कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध प्रशाला आणि महाविद्यालय यांनी सादर केलेल्या विविध कार्यक्रमांनी भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा रंगतदार झाला. कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर झालेल्या या शिस्तबद्ध आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमानं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. क म शि प्र मंडळाचे पदाधिकारी गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर महाराष्ट्र गीत सादर झालं. यावेळी संत राऊळ महाराज महाविद्यालय N C C senior division, Kudal high school N C C junior division, इंग्रजी माध्यम शाळा, Kudal high school junior college, scout guide, Sant Raul Maharaj N C C अशा पथकांनी शानदार संचलन करून प्रमुख अतिथी गजानन कांदळगावकर यांना सलामी दिली. त्यापूर्वी गजानन कांदळगावकर यांनी या सर्व पथकांची पाहणी केली.
कर रहे हैं छात्र अनुज अजित वनमाने.
ग्रुप क्रमांक चार, कुडाळ हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय, Indian troop, group commander Umera Nisar Shaikh, इयत्ता नववी.
उनका तेज, उनकी वर्दी पर दिखाई देने वाली जो एक देश गौरव की भावना है, उसे देखने के लिए आगे बढ़ते हुए।
To perform the Republic Day parade.
दे सलामी तिरंगे को जिससे हमारी शान है, दे सलामी तिरंगे को जिससे हमारी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक हम सब में जान है, जब तक हम सब में जान है.
Group of Junior College Kudal, led by Humera Sheikh.
वीर रक्त हे रक्षसी मान.
Presentation. Well done. Kadam.
यावेळी उत्कृष्ट एनसीसी कॅडेट यांचा गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. गजानन कांदळगावकर यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थितांना शुभेच्छा देताना या दिवसाचं महत्त्व विशद केलं.
या शाळेच्या प्रांगणातच मोठा झालो. तीस वर्षापूर्वी इथे एन सी सीचं संचलन केलं, त्या झेंड्याला सलामी दिली आणि आज तिथे ध्वजारोहण करताना अभिमानाने ऊर भरून येतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा मंडळाचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी का निवडला? थोडंसं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जायला लागेल.
एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला लाहोर, आज ते पाकिस्तानात आहे, स्वातंत्र्यपूर्व काळ होता आणि त्या काळात काँग्रेसच्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मुकर्रर केला आणि त्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण स्वातंत्र्य मिळायला जवळपास अठरा वर्ष जायला लागली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाला खरा, पण संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक संविधान समिती स्थापन करण्यात आली आणि या संवि संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान तयार करून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दिले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा भारताचा प्रजासत्ताक दिन झाला.
यानंतर इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेचा फ्लॉवर डान्स, कुडाळ हायस्कूल उच्च माध्यमिक विभाग, कुडाळ हायस्कूल माध्यमिक विभाग यांनी विविध नृत्य सादर केली. एस आर एम कॉलेज सांस्कृतिक विभागाच्या वतीनं वैष्णवी धामापूरकर हिनं भरतनाट्यम तर इतर विद्यार्थ्यांनी गोंधळ आणि जोगवा ही लोकनृत्य सादर केली. त्यानंतर संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या एनसीसी विभागानं चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. क. म. शि. प्र. मंडळाचा हा उपक्रम दोन हजार नऊ मध्ये सुरू झाला. यंदाचा
से गुजर के हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा। कहने को चलना है तू, लोहे का छल्ला है तू, टूटी शमशीरों से ही हो।
कार्यक्रमाचं हिंदीतून बहारदार सूत्रसंचालन कॅप्टन आवटे यांनी, इंग्रजीतून सौ जोशी मॅडम यांनी आणि मराठीतून प्राध्यापक संतोष वालावलकर यांनी केलं. यावेळी क. म. शि. प्र. मंडळाचे अरविंद शिरसाट, अनंत वैद्य, का सामंत, सुरेश चव्हाण, महेंद्र गवस, कुटुलचे मुख्याध्यापक महेश ठाकूर, एस आर एम कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मुमताज शेख, माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संपदा कामत, केदार सामंत, अनंत जामसंडेकर, भूषण तेजम, doctor Saundatti, Dheeraj Parab, Abhay Shirsat, Shivprasad Rane, N C C, N S S, scout, guide या विभागांचे प्रमुख, सांस्कृतिक विभागांचे प्रमुख, शाळा कॉलेजचे शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.